नमस्कार, मी अमित शरद शिंदे, मुक्काम पोस्ट मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. सुभाष पाळेकर कृषी या पद्धतीने पिकवलेला भाजीपाला. ही ब्रोकोली आहे. आता ही ब्रोकोली काढलेली आहे चालूला. तर ही अशी आली आहे ब्रोकोली, जवळ गिर दाखवतो. ब्रोकोली आलेली आहे अशी. आपण आता ब्रोकोली काढलेली आहे. हा कोबी, ब्रोकोलीच्या मधून कोबी केलेला आहे. कोबी साधारण येतं की हा कोबी नाही येणार आहे. आणि टमॅटो, टमॅटो पण काढलेला आहे. आजच हार्वेस्टिंग चालू आहे टमाट्याचं, काढून ठेवलं. हे असं मांडवं काढलेलं आहे सगळं, सकाळपासून चालू आहे. भोपळा काढला आहे, पेरू काढला आहे, केळी काढली आहे, टमॅटो काढलेला आहे, इथं कोबी काढला आहे. कोबी एवढा छान आला आहे, हिरवागार असा एकदम मस्त, मोठा नाही लहान नाही, मीडियम साईजचा कोबी आला. आणि सगळा त्याच साईजचा आहे. खाली दाखव, सगळा एक साईज कोबी आला आहे. ताईंनी आज साधारण 20 गड्ड्या सांगितल्या त्या, तर 20 गड्ड्या काढल्या त्या. पालक, ही पालक आहे, पालक सांगितलेला आहे, पालक पण काढलेला आहे. आत्ता जस्ट काढलाय पालक. बीट काढलंय, बीट तर एवढं मस्त आलंय, दाखवतो तुम्हाला एक काढून. एवढं लाल आहे बीट आतून, एवढं मस्त बीट आहे, ककडीसारखं लागतंय. शेवगा काढा, शेवगा, शेवग्याकडे दाखव, शेवगा काढायचा, सीताफळ काढायला चालू आहे.